नमस्कार. आज अ, आम्ही खडीमाल या गावामध्ये आहो. खडीमाल येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भीषण पाणी टंचाईचा सामना येथील अ, नागरिकांना, आदिवासी महिलांना करावा लागतो आहे आणि प्रशासनाचा दावा आहे की इथे आम्ही पंधरा टँकरने दररोज पाणी पुरवठा करतो आणि शुद्ध पाणी अ, इथे पिण्यायोग्य पाणी आम्ही लोकांना देत आहो, असा दावा त्यांचा मी त्या दाव्याचा खंडन करतो. येथे शुद्ध पाणी त्यांना पिण्यायोग्य मिळत नाही आहे. अशुद्ध पाणी ते पिण्यासाठी, जे आपण वापरासाठी पाणी घेतो ते पाणी ते पिण्यासाठी घेत आहेत. परंतु पंधरा टँकर जे सांगितलेले आहे ते पंधरा टँकर नसून येथे फक्त दोनच टँकरने पाणी पुरवठा केला जातो. प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना माझा आव्हान आहे की अ, तुम्ही याकडे लक्ष देऊन या खडीमाल या गावामध्ये परमनंट काहीतरी पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्या सोड सोडवण्याकरिता येथे उपाययोजना झाल्या पाहिजे आणि आता तात्काळ यांना येथे शुद्ध पाणी पिण्याकरिता मिळालं पाहिजे. यासाठी उपाययोजना करून प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे की अ, या या ठिकाणी जर त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि येथे पाणी अ, च्या समस्या निकाली नाही काढल्या तर आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने येथे मोठं आंदोलन उभारू.
चलो चलो चलो।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.